सांगा मला अमक सांगा मला भेव ये आम्हाला भेवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस असत घडलेलं आहे तरी आम्ही सांगितलं ना सरकारला काल त्या सालर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहित होत ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण लावू काय घातपाताचा प्रकार होता असलं त्या भंगार काय झालं होता माहित नाही आम्ही वर गेलो अगोदर आता नव्हतं सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढलं त्याचं काढ मला जमत नाही आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर जाताना काहीच नव्हतं सगळ्या गाड्या पायथ्याला लावा लागल्या वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटर पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वा वाटत बहुतेक म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असत पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालो मला तिथं कळायला होतं होते तरी माझ्या लक्ष झालं पोलिस दर्शन करताना गडबड का करायला लागले पाटील चला आता भरपूर वेळ झाला माझा तवात क्लिक झाला कारण माझी बुद्धी माझ्या तोंडाने मी म्हणत नाही पण लय शार्प माझ्या तवात लक्ष झालं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकड पण ते काय सांगितलं नाही मला काय वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्या चलबिचल बिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ पोलिसा पोलिसात चलबिचल मला नाही काय म्हणले त्यांच्या की मी ओळखलं खाली काय पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते, आल। ते गिअर गिअर फेल झाला असं म्हणलं ते ने खाली, खाली आलं की खालच्या आमच्या पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगा झाला पण ते विलास था, नाशिक नाशिकचे ते आरडले मोठ्याने म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळेच वाचले त्याला धरलं पोलिसांनी त्याला धरलं mm. तर त्याने कोणाचं जर नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं मग म्हणजे मी सुद्धा हे सांगितलं हे खरंय आहे का कुठं तपासा त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटक करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काय वाकड करू शकत नाहीये परंतु त्याची खरं काय ते चौकशी का करा त्यांनी कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो म्हणलाय जो शक्यता बघा तुम्ही ते चौकशी कर असू शकतो त्याचं काय सांगतो तेव्हा सारखे नाही आम्ही नाही आम्ही खेटाला लय बार येत आम्ही डायरेक्ट मग ते आलो कुठून त्या केल्यावर कुठून आम्हाला काय दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगते चढत चढत घेऊन गेल नाही म्हणजे याचा अर्थ आधी ठेवलेलं होतं ते तिथं गेला गेर फेल झाला म्हणून खाली सोडून त्याला काय गिर टाकायची गरज नाही इतका डायरेक्ट उतार माणसा सुद्धा चालताना नाही तिथं तिघाला उतरताना माग ओढून राहायला लागतो आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालो म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे धोका नाही मी मरायला घेत नाही का असं नाही आम्ही क्षेत्रिय आम्ही मरायला भेट नसतो पोलिसांचं संरक्षण सुद्धा तुम्ही आहे का असं मला वाटत अरे तीन चार महिन्यापूर्वीच गरज असताना आता काय ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात त्या सकाळ संध्याकाळ डॉक्टरच्या गोळ्या असतात काय आला एकच मरण ना ते एक जागू जाऊ ते संरक्षण एक आमचं ढकलो ढोकलो आमचं संरक्षण आमच्या पाहिजे उभारत तिकडे लोक लोटी लोटीत नाही त्याला आमच्या साफ संपत्ती ते एक डोक्याचं काम आहे कधी दुसरा मुद्दा तो राहिला कोणी मारणार नाही राहिलाकडून